नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण गप्पा मारणार आहोत, चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत अशा एका वेगळ्या विषयावर की ज्याचं खरं तर नवीन तरुणांना आणि संपूर्ण तरुणाईलाच एक वेड असतं, एक आकर्षण असतं, ते पोलीस दलाविषयी. पोलीस दलाची वर्दी ही निश्चितच सगळ्यांच्या नजरेमध्ये अभिमानास्पद असते आणि ती असायलाही हवी, कारण राष्ट्राप्रती सर्वस्व अर्पण करणारी ही माणसं असतात. आपला बहुमूल्य असा वेळ देऊन, अमूल्य असा वेळ देऊन ही आपल्या राष्ट्राप्रती समर्पण देत असतात. त्यामुळे निश्चितच पोलीस दलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे, नव्हे आद्य कर्तव्य आहे. पण आता या पोलीस दलात जायचं कसं? अनेक मार्ग असतात. खेळाडू आणि खेळाडू त्या क्रीडा क्षेत्राशी संबंधित अनेक घटक देखील पोलीस दलामध्ये जाण्यासाठी धडपडत असतात, प्रयत्न करत असतात, परंतु म्हणावं तितकं यश, म्हणावी तितकी संधीची दारं उघडली जात नाहीत. किंवा पोलीस प्रशासनामध्ये कोणकोणत्या संधी आहेत खेळाडूंना, त्या कशा मिळवता येतील, या आणि अशा अनेक प्रश्नांवर आपण आज संवाद साधणार आहोत, चर्चा करणार आहोत. कारण संवाद साधण्यासाठी तशीच हरहुन्नरी आणि पराक्रम गाजवलेली व्यक्ती आपल्या सोबत आहे. त्यांचं नाव आहे सौरभ कोकाटे. सौरभ कोकाटे सर, आपले या टॉक शो मध्ये मी मनापासून स्वागत करतो.
नमस्ते सर.
सौरभ कोकाटे यांच्याविषयी सांगायचं झालं तर सौरभ कोकाटे हे फक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक नाहीत, केवळ पोलीस दलामध्ये कार्यरत नाहीत, ते तर त्यांची सेवा प्रामाणिकपणे बजावतातच आहेत, परंतु त्याबरोबर राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेते आहेत जिम्नॅस्ट या खेळामधले, राष्ट्रीय पंच देखील आहेत. याबरोबरच अनेक नामवंत मंत्र्यांचे, मुख्यमंत्र्यांपासून अनेक नामवंत्र्यांच्या कॅनव्हामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचे देश पातळीवरचे अनेकविध पुरस्कार देखील त्यांना मिळालेले आहेत. जिल्ह्यापासून गुणवंत खेळाडूपासून ते पोलीस दलातील देखील अनेक नामवंत पुरस्कारांनी नावाजलेला किंवा गौरवलेला हा खेळाडू आपल्या पोलीस दलाची, आपल्या महाराष्ट्र पोलीस दलाची शान आहे, याबद्दल निश्चितच सर्वांना कौतुक वाटायला हवं. आणि म्हणूनच त्यांच्याकडून आपल्याला जाणून घ्यायला निश्चितच आवडेल की खेळाडू म्हणून सौरभ सर आम्हाला सांगा की खेळाडू म्हणून असताना पोलीस दलाकडे आम्ही कसं लक्ष द्यावं किंवा पोलीस दलात येण्यासाठी काय प्रयत्न करायला हवे?
खरं तर सर, खेळाडूंना पोलीस दलामध्ये खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत. बऱ्याच खेळाडूंना हे माहीत नसतं की पोलीस दलामध्ये गेलं की खेळ संपतो आपला, असं हे लोकांना वाटतं. तसं नाहीये. जर चांगले खेळाडू असतील आणि ते जर पदक प्राप्त खेळाडू असतील तर त्यांचा गेम हा कसा कंटिन्यू पुढे करता येईल, त्या पद्धतीने पोलीस खातं पण आपलं कार्यरत आहे आणि वरिष्ठ अधिकारी देखील त्याची दखल घेतात आणि आपल्याला त्या पद्धतीने ड्युटीचं वाटप करतात. त्याच्यानंतर आपल्याला सदर स्पर्धांना सोडण्याच्या वेळेस पण खूप मदत करत असतात वरिष्ठ अधिकारी. त्यामुळे खेळाडूंमध्ये हा एक वेगळा भ्रम आहे असा की ड्युटीमध्ये जॉईन झालं की खेळ संपतो किंवा काय. आपल्याकडे नावाजलेले राहुल आवारे सर असतील, पैलवान विजय चौधरी सर असतील, तर हे सुद्धा ड्युटी जॉईन झाल्यानंतर पण खेळलेले आहेत. आणि नरसिंग यादव सर असतील ऑलिम्पिक प्लेअर, ते सुद्धा खेळतायत अजून सुद्धा. आणि मी पण देखील खेळतोय अजून. आणि दैनंदिन कर्तव्य पण करता येतं, असं नाही की खेळता येत नाही आणि हे करता येत नाही. तर तो चुकीचा गैरसमज आहे. आणि पहिली गोष्ट, शासनाच्या एवढ्या चांगल्या चांगल्या योजना आहेत पण त्या प्रत्येक खेळाडूपर्यंत जात नाहीये की खेळाडूंना 5% रिझर्वेशन आहे प्रत्येक भरतीमध्ये. त्याच्यानंतर जर राज्यस्तरीय पदक विजेता असेल तर क गटासाठी, ड गटासाठी पात्रता ठरते त्यांची. नंतर राष्ट्रीय पदक विजेता असेल, आंतरराष्ट्रीय खेळाडू असेल तर त्यांचे क्लास 2, क्लास 1 साठी पदक प्राप्त खेळाडूंना रिझर्वेशन आहे. तर ह्या गोष्टी खेळाडूंना बऱ्याच माहीत नसतात की आपण कुठल्या लेवलला बसतोय आणि त्याच्यासाठी काय करायला पाहिजे. याचं गायडन्सची मला वाटतं सर कमतरता आहे लोकांमध्ये, त्यामुळे ते भरती होत नाहीयेत तेवढ्या प्रमाणात.
अगदी बरोबर सांगितलं सौरभ सर तुम्ही. पण खेळाडूंच्या पहिली आपण सांगूया की खेळाडूंना फिटनेस कसा ठेवायचा की जो पोलीस आपल्या प्रशासकीय सेवेसाठी उपयुक्त होईल आणि आपला खेळ सुधारण्यासाठी उपयुक्त होईल. तुम्ही कशा पद्धतीनं त्याचा अवलंब केला आणि नवीन खेळाडूंनी कसं करायला पाहिजे?
तर पहिली गोष्ट सर, खेळाडू हा बनतोच 3D फॉर्म्युलाने, डिटर्मिनेशन, डिवोशन आणि डिसिप्लिन. या तीन गोष्टी ज्या खेळाडूकडे आहेत तो खेळाडू राज्यस्तरीय पदक विजेता होतो, राष्ट्रीय पदक विजेता होतो, आंतरराष्ट्रीय पदक विजेता होतो. आणि सर खेळाडू हा असा असतो, तो बनतोच सिन्सिअरिटीवर त्याच्या. त्यामुळे तो जर पोलीस खात्यात आला तर तो सिन्सिअरलीच काम करतो. म्हणजे खेळाडू पोलीस खातं असं नाही, कुठल्याही क्षेत्रात तुम्ही टाका, कारण खेळ त्याला 100% योगदान द्यायला शिकवतो सर. त्यामुळे जिथे जिथे खेळाडू असतील सर, ते त्यांचे 100% काम करणार याची मला खात्री आहे सर.
बरोबर बरोबर. अगदी बरोबर म्हणताय की खेळाडू जिथं असतील तिथं ते 100%च आपली सेवा बजावणार. तुम्ही कुठल्या खेळामधनं तुमची प्रगती साधली आणि त्यावरती कसं काम केलं आणि वेगवेगळे मिळालेले पुरस्कार, वेगवेगळ्या गाजवलेल्या स्पर्धा याविषयी जरा दर्शकांना सांगा.
तर आता <clears throat> कसं आहे, दैनंदिन कर्तव्य करून कधी 19-20 होत असतं, कारण पोलीस खात्याचं काम हे प्रचंड तणावाचं असतं. त्याच्यात डे नाईट शिफ्ट असतात, पण त्याच्यात पण आपला फिटनेस ठेवणं आणि पहिली गोष्ट सर, जंक फूड, बाहेरचे तळलेले पदार्थ वगैरे खाणं, हे सगळं तोंडावर कंट्रोल ठेवण्याचं काम हे स्वतःच असतं. आणि म्हणूनच तर मी काय बोललो की खेळाडू हा डिसिप्लिन शिवाय बनत नाही. जर तो डिसिप्लिन आपण पाळतोय की अवेळी खाणं, अवेळी नंतर व्यसनांच्या पासून लांब राहणं, हे जर गोष्टी खेळाडू सांभाळू शकला तर तो निश्चितपणे सर परफॉर्मन्स अजून पण देऊ शकतो चांगला.
बरोबर.
आणि सर म्हणजे सांगायला अभिमान वाटतो की सर खेळाडू असल्यामुळे खेळाडू हे मुळातच डेअरिंगबाज जास्त असतात. आणि पोलीस खात्यामध्ये सर डेअरिंगचं काम जिथे जिथे असतात तिथे तिथे 100% खेळाडू 100% तिथे योगदान देऊ शकतो, कारण त्याच्या फिटनेस बॉडीचा तेवढा असतो, आक्रमकता असते त्याच्या खेळामुळे त्याच्याकडे. तर निश्चितपणे डिटेक्शन ब्रांच असू शकतं, क्राईम ब्रांच असू शकतं, गुंडा पथक असू शकतं, तिथे ते नक्की प्रभावीपणे कामकाजाला उपयोगी पडतात खेळाडू लोक.
अगदी महत्वाचं सांगताय की खेळाडूंनी कसा आहार असला पाहिजे आणि त्याचं डिसिप्लिन कसं असलं पाहिजे. आम्हाला जरा तुमच्याविषयी सांगा की तुम्हाला जिम्नॅस्टची आवड कशी लागली आणि त्यासाठी तुम्ही काय काय परिश्रम घेतले?
तर लहानपणापासून मी पहिलीमध्ये असल्यापासून जिम्नॅस्टिक खेळाचा सराव करतोय सर, आणि अजून पण दैनंदिन कर्तव्य करून मला जेवढा जिम्नॅस्टिकचा प्रॅक्टिस करता येईल, फिटनेस करता येईल, तो मी अजून सुद्धा करतोय सर. मी लहानपणी घरी त्रास देत होतो म्हणून घरच्यांनी घरात त्रास नको द्यायला म्हणून खेळाच्या ग्राउंडवर मला जी आवड टाकलं तेव्हापासून खेळाचं ग्राउंड अजूनपर्यंत सुटत नाही. कितीही दैनंदिन म्हणजे मी मुंबईला सुद्धा CM कॅनवायला होतो, जुहू पोलीस स्टेशनला होतो सर. पोलीस स्टेशनला सुद्धा मी ड्युटी करायच्या आधी 1-2 तास वर्कआउट करायचो आणि मग ड्युटीवर चढायचो. नाईट ड्युटी असू दे, डे ड्युटी असू दे. त्यामुळे ती खेळाच्या आवडमुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो सर.
स्पर्धा गाजवण्याची संधी मिळाली आणि कुठले कुठले पुरस्कार मिळाले?
तर मी आता राष्ट्रीय शालेय स्पर्धा ज्या असतील त्याच्यात ऑलराऊंड चॅम्पियन आलेलो आहे 19 वर्षाखालील गटात. आणि 11वी 12वीला जेव्हा कॉलेजला होतो सर, तर सलग एका राज्यस्तरीय स्पर्धात 7 पदकं मी एका वेळेस घेतलेली. अशी 11वी आणि 12वी राज्यस्तरीय शालेय स्पर्धेत 7-7 म्हणजे जिम्नॅस्टिकला 6 प्रकार असतात, त्या 6 प्रकारात मेडल आहेत मला. ऑलराऊंडचं मेडल आहे आणि टीमचं मेडल आहे, असे 7 आणि 7 14 मेडल मी जवळजवळ एकाच स्पर्धेतनं घेतलेले आहेत सर त्यावेळेस. आणि शालेय स्पर्धेत राष्ट्रीय पण 5 पदकं घेतलेले आहेत तेव्हा.
ग्रेट, ग्रेट.
त्याच्यानंतर अखिल भारतीय विद्यापीठ स्पर्धा ज्या होतात त्याच्यात पण सर माझेच प्रशिक्षक होते अजित जरांडे, त्यांनी 15 वर्षापूर्वी मेडल काढलं होतं. त्याच्यानंतरच्या गॅप नंतर मी मेडल देणारा पुणे विद्यापीठाचा तेव्हाचा खेळाडू होतो 15 वर्षाच्या गॅप नंतर. त्यामुळे सर म्हणजे आणि मला अभिमानाने सांगता येईल त्याच्यासाठी मी वरिष्ठ अधिकारी आमच्या पोलीस दलाचे पण आहेत सर, की मला वेळोवेळी ते स्पर्धेला प्रॅक्टिस देतात आणि हे येतात की सर महाराष्ट्र पोलीस दलात मी एकमेव खेळाडू अधिकारी आहे की जिम्नॅस्टिकमध्ये सलग मी 8 वर्ष पदक दिलेले आहेत सर. आणि त्याचं सगळं श्रेय सर आपले महाराष्ट्र पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी असतील, DG असतील, कमिशनर साहेब असतील त्यावेळेस, त्यांनी मला वेळोवेळी मदत केलेली आहे, त्यामुळे मी एवढ्या कामगिरी चांगली करू शकलोय सर.
ग्रेट, ग्रेट. वा. तुमचा खेळाडू असण्याचा किंवा लवचिक शरीर असण्याचा किंवा फिट असण्याचा पोलीस दलामध्ये वेगवेगळ्या जबाबदाऱ्या मिळायला किंवा वेगवेगळ्या संधी मिळायला कितपत उपयोग होतो? म्हणजे जसं तुम्ही अनेक जबाबदाऱ्या पार पाडल्यात आणि शिपाई.
सर कसं होतं
बोला.
सर, जेव्हा आपण खेळाडू असतो तर खेळाडू हा म्हणजे वैयक्तिक जन्मताच म्हणजे त्याच्या बॉडीमध्ये ते ऊर्जा एक असते सर, आणि एक पॉझिटिव्हिटी असते, एक वाईब पॉझिटिव्ह.
हम्म, हम्म,
कारण वर्कआउट केल्यानंतर जे जो फ्रेशनेस असतो आणि पॉझिटिव्ह वाईब असतो, तर समोरचा अधिकारी आजपर्यंत मला कधीच निगेटिव्ह माझ्याकडे बघितलं नाही कुठल्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किंवा यांनी, की हा खेळाडू आहे म्हणजे त्यांचा विश्वास आपल्या.
हम्म,
त्यामुळे कुठल्याही गोष्टीचं काम जरी आलं तरी त्याच्या पेजेस करायच्या कशा, मग त्या कशा कंप्लीट करायच्या, हे वेगवेगळे टास्क आपण ऑलरेडी लहानपणापासून खेळात करत आलेलो आहे.
हम्म,
सेम रिलेट टू इकडे खेळ म्हणजे थोडक्यात खेळाचं जे डिटर्मिनेशन आहे सेम इथं कामामध्ये आपण करू शकतो ते.
हम्म, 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 हम्म. तुम्ही पोलीस प्रशासनात सेवा बजावत असताना अनेक नामवंत मंडळींचे, म्हणजे आता विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील किंवा माजी मुख्यमंत्री एकनाथजी असतील, त्यांच्या कॅनव्हामध्ये देखील काम केलंय, अगदी खूप जवळून ते पाहिलंय.
हो सर.
त्या कामात आणि दैनंदिन पोलीस प्रशासनाच्या कामात काय फरक असतो आणि काय चॅलेंजेस असतात?
हो सर. सर, कसं असतं, कॅनव्हॉयचं जे काम असतं त्याच्यामध्ये कसं असतं सर, डॉक्युमेंटेशन वर्क जास्त नसतं त्याच्यात सर. त्याच्यात सुरक्षेचं काम असतं.
हम्म, हम्म,
VIP जे असतात त्यांची सुरक्षा करण्यासाठी, त्याच्यासाठी फिटनेस तुमचा चांगला लागतो, तुमचं शूटिंग फायरिंगचे प्रॅक्टिस चांगले लागते, तुमचे वेपन टॅक्टिक्स चांगले लागतात, नंतर तुमचा स्टॅमिना चांगला पाहिजे.
हम्म.
म्हणजे मला अजून आठवतं, माननीय उद्धव साहेब ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तर तेव्हा आम्ही वरळीच्या सी लिंकवर आमचा कॅनव्हॉय अडकला होता. तर सर मी अर्धा सी लिंक मी आणि माझ्या स्टाफने त्यांच्या गाडीला पूर्ण राऊंड करून आम्ही रनिंग करत काढला होता तो अर्धा सी लिंक भर दुपारी उन्हामध्ये.
बर. ग्रेट. हम्म, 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 हम्म.
तर तो स्टॅमिना मला खेळाडू असल्यामुळे मला ते झालं. आणि युनिफॉर्मवर एवढ्या उन्हामध्ये विथ वेपन माझा अख्खा स्टाफ, कारण गाड्यांचे दरवाजे उघडत जात नव्हते एसक्यूचे जे होते प्रोटेक्शनचे, तर त्यावेळेस माझ्याच गाडीचा दरवाजा उघडला गेला होता.
हम्म, हम्म,
त्यामुळे आमच्या स्टाफने अख्खं रिंगण करून मुख्यमंत्र्याचा कॅनव्हॉय रनिंग करत आम्ही काढला होता. त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आमचे आभार पण मानले होते चॅनलवर की गुड वर्क अँटी डेमो म्हणून.
हम्म, हम्म,
तर सर तेव्हा खेळाडू असल्याचा मला अभिमान वाटला की मी खेळाडू होतो म्हणून मी एवढा सी लिंक अख्खा रनिंग करत त्यांचा कॅनव्हॉय काढून देऊ शकलो सर तेव्हा.
हम्म, हम्म. Good, good, good. म्हणजे नवीन जे खेळाडू आहेत किंवा खेळाडू म्हणून जे पोलीस प्रशासनात येऊ पाहतायत त्यांनी हा आदर्श निश्चित घ्यायला पाहिजे किंवा अशी उदाहरणं डोळ्यांसमोर ठेवायला पाहिजेत की आपण खेळाडू असण्याचा फायदा निश्चितच कुठल्याही, म्हणजे ते पोलीस प्रशासनात जा किंवा आणखी IAS व्हा किंवा MPSC आणखी सनदी प्रशासनात जा, कुठल्याही प्रशासनात त्याचा जे गुणवत्ता असते, त्याची जी शिस्त असते ती निश्चितच उपयोगी पडते.
Yes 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 sir.
पण मला सौरभ सर विचारायचंय तुम्हाला की हे सगळं जाताना काही अडथळे असतात, म्हणजे कागदपत्रांचे अडथळे, प्रमाणपत्र मिळत नाहीत वेळेत किंवा निवड होताना भरती प्रक्रियेत, हे मधले कुठले कुठले अडथळे असतात आणि ते कसे पार करायचे?
सर, पहिली गोष्ट ते अडथळे नसतात, आपलं लॅक ऑफ नॉलेज असतं. म्हणजे आपल्याला त्या गोष्टीची माहिती नसते, त्यामुळे आपल्याला ते अडथळे वाटतात.
ओके.
सर, आपण जर क्रीडा आयुक्तांच्या कार्यालयात गेलो, बालेवाडी स्टेडियमला महाराष्ट्र राज्याचं आपलं मेन क्रीडा आयुक्तांचं कार्यालय, तर तिथे जर आपण गेलो, तिथले जे कन्सर्न क्लार्क आहेत त्यांच्याकडनं जर माहिती घेतली की खेळाडू आरक्षणमध्ये कशा पद्धतीने भरती होता येतं आपल्याला, किंवा खेळाडूंचे लाभ काय आहेत, त्यांना शिष्यवृत्ती कुठल्या असतात, हे जर आपण त्या कार्यालयात गेलो तर सर सगळे माहिती आपल्याला उपलब्ध होते सर.
बरोबर. हम्म, हम्म,
आणि त्याच्यानुसार मग आपण ठरवू शकतो की आपल्या सर्टिफिकेटने आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतो, ब गटात बसतो, क गटात बसतो, अ गटात बसतो.
हम्म, हम्म, हम्म,
त्यांचे वेगवेगळे गव्हर्नमेंट रिझोल्युशन असतात पास झालेले, त्याचे परिपत्रक असतात, ते आपण जर थोडंसं रीड केले तर त्याच्यातनं आपल्याला पूर्ण इन्फॉर्मेशन मिळून जाते सर.
हम्म,
तर खेळाडू जे आहेत, होतकरू खेळाडू जे शेतकरी कुटुंबातले आहेत, मध्यमवर्गीय कुटुंबातले आहेत सर, तर त्यांना हे गव्हर्नमेंट रिझोल्युशनचं जर त्यांनी नॉलेज घेतलं तर त्यांना पूर्ण आयडिया येऊन जाईल त्याची की आपल्याला कशा पद्धतीने वर्क करायचं आहे, अभ्यास कितपत करायचा आहे आणि खेळाच्या सर्टिफिकेटवर मी कुठल्या रेंजला जाऊ शकतो, पोस्ट कुठल्या कुठल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
काही मुलांना तर माहीत नसतं की पोस्ट एक्झॅक्टली कुठल्या कुठल्या आहेत.
हम्म.
म्हणजे नाही आपल्याला फक्त सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर आणि PSI एवढ्याच पोस्ट माहीत असतात, पण बाकी BDO class 2 असतात, नायब तहसीलदार असतात, समाज कल्याण अधिकाऱ्याच्या असतात, लेबर अधिकारी असतात, बऱ्याच पोस्ट असतात.
हो, बरोबर. हम्म, हम्म,
ह्या लोकांना बऱ्याच माहीत नसतात आणि त्याच्यात रिझर्वेशन कशा पद्धतीने मिळतं, तर हे आपल्या क्रीडा आयुक्त कार्यालयात सर सगळी माहिती मिळते तिथे आपल्याला.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. आपण नवीन खेळाडूंनी, नवीन तरुणांनी क्रीडा आयुक्त कार्यालयात किंवा त्या त्या गोष्टींची व्यवस्थित माहिती करून घेतली तर अडथळे येणार नाहीत.
Yes sir.
व्यवस्थित आपण डॉक्युमेंटेशन करू शकू, प्रमाणपत्र मिळवू शकू आणि ती संधी त्या पद्धतीने जाऊ शकू. मला सांगा की या सगळ्या गोष्टींसाठी म्हणजे आपण खेळाडू आणि पोलीस प्रशासनाने फिजिकल फिटनेस कसा ठेवायचा खेळाडूने, त्यासाठी बेसिक काही काही गोष्टी, म्हणजे बरेच जण काय काय करतात, जिम लावतात, वेगवेगळे प्रयोग करत बसतात आणि मग त्याचा व्हायचा तो उलटा परिणाम होतो.
हो सर.
तर तुमच्या दृष्टीनं काय योग्य फिजिकल फिटनेस ठेवण्यासाठी गोष्टी कराव्या लागतील?
बरोबर. तर पहिली गोष्ट तर सर जिम वगैरे करतात बरोबर आहे, आजकालचा तो ट्रेंड आहे. पण सर माझ्या दृष्टीने पहिला फिटनेस हा तुमचा बॉडी वेट घेऊन तुम्हाला सगळ्या गोष्टी करता आल्या पाहिजेत. मग तुमचं रनिंग असू दे, पुलअप्स असू दे, दोरी चढण्याचा व्यायाम असू दे, पुशअप्स असू दे, हे तुमचं बॉडी वेट घेऊन तुम्हाला जर इझिली करता येत असेल ना, तर सर मला नाही वाटत पोलीस भरतीच्या ग्राउंडला आणि याला तुम्ही मागे राहताल.
ओके. हम्म,
कारण प्रत्येक गोष्ट तुमचा स्वतःचा बॉडी वेट उचलूनच तुम्हाला करायचं असतं.
हम्म, हम्म,
म्हणजे जिमचे डंबेल उचलण्यापेक्षा तुम्ही जर पुलअप्स मारताय स्वतःची बॉडी वेट घेऊन, तर म्हणजे शेवटी तुम्हाला सगळ्या मुव्हिंग जे तुमच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या स्वतःच्या बॉडीनेच करायला लागतात.
हम्म, हा, हा.
तर पहिली गोष्ट फिटनेसला रनिंग चांगली पाहिजे, कारण नुसतं बल्की दिसलो म्हणजे मी फिट आहे असं नसतं.
बरोबर.
तुमचे फुफ्फुस किती काम करतायत त्यासाठी तुम्हाला रनिंग पण तेवढं करता आलं पाहिजे. Because तुम्ही उद्या जर भरती झाले आणि चोर पळते तर तुम्हाला पळता आलं पाहिजे.
हम्म, हम्म,
त्याच्यामागे. तर तुमची फुफ्फुसं तेवढे काम करणं, ऍक्टिव्हेट असणं गरजेचं आहे. तर सर, ह्याच्यामध्ये प्रत्येकाने एक तास तरी स्वतःच्या शरीराकडे देणं दररोजचं गरजेचं आहे दिवसभरामध्ये. तर तो कपॅसिटीने चांगला राहतो, तंदुरुस्त राहतो.
तुम्ही गेली काही वर्ष पोलीस प्रशासनात अत्यंत यशस्वी सेवा बजावत आहात. या सगळ्या कार्यकाळात तुमचा असा अविस्मरणीय क्षण आहे का की हा प्रचंड चॅलेंजिंग प्रसंग होता आणि त्यातनं मी अशा अशा पद्धतीने मार्ग काढला?
सर, मी जुहू पोलीस स्टेशनला असताना सर, प्रोबेशनरी PSI होतो मी सर, आणि गुंडा स्टाफ इन्चार्ज होतो इलेक्शनच्या आधी.
बर.
तर सर, त्यावेळेस ॲब्स्कॉन्डेड आरोपी जे पकडायचे असतात, तर सर, तेव्हा आरोपी पकडण्यासाठी त्या स्टाफचा प्रॉब्लेम होता.
हम्म, हम्म, हम्म,
तर सर, ते माझ्यासाठी चांगला चॅलेंजिंग जॉब होता सर तो.
हम्म,
आणि त्यावेळेस मी एका महिन्यात 8 ते 9 आरोपी पकडून आणले होते सर. आणि जेव्हा DCP सरांच्या समोर आमच्या गेलो, त्यांनी माझ्याकडे वरून खाली बघितलं होतं की खरंच एवढे लोक पकडून आणलेत का तू, कारण बाकी पोलीस स्टेशनचे कोणाचे एक एक, कोणाचे दोन आहेत आणि तुझे 8 जण कसे काय आणले?
हम्म, हम्म,
तर सर, मी व्हेरीफाय करून दाखवले होते सरांना की सर, नक्की खरंच मी 8 आणलेत.
हम्म, हम्म,
तर मला नंतर कळलं की अरे, एवढे कमी होतात आणि मी एवढे करून आणले. कारण मी 100% मी तुम्हाला बोललो ना, खेळाडू आहे तर मग पूर्ण डिवोशनलीच ते. म्हणजे मी एका आरोपीला पकडायला गेलो होतो तर त्याच्या घराच्या तिथे 2-3 दिवस, दिवस रात्र मी थांबलेलो होतो पानटपरीवर. मला सिगरेट पिता येत नव्हती तरी मी सिगरेट उगाचच घ्यायचो आणि पेटवून त्या पानटपरीवाल्याकडे चौकशी कर, इकडे कर, म्हणजे अशा पद्धतीने वेगवेगळ्या टॅक्टिक्स वापरून त्याला मी पकडून आणलं होतं.
हम्म,
तर ते म्हणजे चांगलं होतं आणि एक वेगळं होतं माझ्यासाठी.
हम्म,
नवीन ऑफिसर होतो मी तेव्हा, प्रोबेशनरी. असे बरेच <laughs> अनुभव चांगले चांगले आहेत की ते काम करताना मजा येते, म्हणजे चॅलेंजिंग वाटतं ते.
हम्म. थोडं आता खेळाडू सोडून आपण थोडं तुमच्या प्रशासकीय याच्यामध्ये येऊ किंवा पोलीस दलामध्ये येऊ. गुन्हेगारीचं स्वरूप गेल्या काही वर्षामध्ये, म्हणजे गेल्या 10 वर्षापूर्वी जसं होतं त्याच्या खूप प्रमाणात बदललंय. का बदललं असावं आणि कशा स्वरूपाचं बदललंय, जरा त्याविषयी थोडं बोलूया.
तर गुन्हेगारीचं प्रमाण म्हणजे सर, पूर्वी कसं होतं, फक्त टीव्हीवरनं गुन्हेगारांना काही आयडिया मिळत होत्या. तर आता आपल्या हातात प्रत्येकाच्या मोबाईल आहे.
हम्म, हम्म,
मोबाईलवरनं नवीन नवीन अनेक आयडियाज येत असतात.
हम्म,
आणि सर, आपल्या पोलीस प्रशासन किंवा डिपार्टमेंटकडे आमच्या यायच्या आधी लोकांनी त्या आयडिया इम्प्लिमेंट केलेल्या असतात आणि मग त्याच्यावर आपण वर्क करून त्या पद्धतीने त्या कशा रोखता येईल ते बघतो, पण तोपर्यंत त्यांनी त्या आयडिया करून झालेल्या असतात.
हम्म, हम्म,
आणि सर, ऑनलाईन फ्रॉडमुळे काय होतंय, शक्यतो सिनियर सिटीजन्स वगैरे ऑनलाईन फ्रॉडला जास्त बळी पडतायत किंवा हे होत आहे, हनी ट्रॅप होत आहेत.
हम्म,
तर त्याच्यामध्ये कसं होतं, लिंक येतात आणि डायरेक्ट ओपन केले की तुमच्या डायरेक्ट मोबाईल हॅक होतोय, व्हॉट्सअप हॅक होत आहेत काही जणांचे.
हम्म, हम्म,
तर ऑनलाईन फ्रॉडचं प्रमाण सर आता खूप वाढलेलं आहे.
हम्म,
त्यामुळे सर त्या गोष्टी म्हणजे सायबर सिक्युरिटी आणि ऑनलाईन हेच आपल्यासाठी आता सध्या चॅलेंजिंग आहे सर. आणि सर काय होतंय, हो, आणि सर आता आपले पिक्चर मूवीज वगैरे जे येत आहेत तर त्याच्यामध्ये शक्यतो गुन्हेगारांचं उदात्तीकरण वगैरे दाखवलं जातं, तर त्याचा इम्पॅक्ट जे नवीन कॉलेजमध्ये असणारी मुलं मुलं वगैरे असतात त्यांच्यावर काही काळापुरता तो होतो आणि त्याच्यातनं त्यांच्याकडनं गुन्हे जास्त प्रमाणात घडले जातात.
चॅलेंजिंग झालेलं आहे. हम्म, हम्म, हम्म,
अल्पवयीन गुन्हेगारांचं प्रमाण आता सध्या वाढत चाललं आहे सर.
हम्म. बरोबर, बरोबर. तुम्ही म्हणताय बरोबर आहे की सोशल मीडिया, मोबाईल आणि एकूणच चित्रपट आणि प्रसार माध्यमातून होणारं जे उदात्तीकरण आहे गुन्हेगारांचं, त्यामुळं हे पोलीस दलासमोरची चॅलेंज किंवा गुन्हेगार उदंड होत आहेत आणि त्यांच्या सुटण्याचे वाढत चाललेत, सुटण्याचे मार्गही असंख्य होत चाललेत.
हम्म. हम्म. वाढत चाललं.
तर परंतु <clears throat> police दलासमोर सुद्धा, पोलीस दलाला सुद्धा टेक्नॉलॉजी खूप उपलब्ध झाली आहे ना, मग त्याचा उपयोग होतो की किंवा कसं?
हम्म. सर होतो आपल्या आपल्या पोलिसांकडनं पण सर बऱ्यापैकी चांगले प्रयोग वेगवेगळे राबवले जात आहेत आणि ते ऍक्टिव्ह पण चांगले पद्धतीने होत आहेत. पण सर लोकसंख्या आता एवढी वाढते आणि त्याच्यामागे जर पोलिसांचं प्रमाण बघितलं तर ते पण आपल्याला थोडंसं नियोजन बघणं गरजेचं आहे सर. कारण लोकसंख्या जशी वाढते त्या पद्धतीने पोलिसांची पण संख्या वाढणं गरजेचं आहे आणि ते तिथं आपण कुठेतरी कमी पडतोय, त्यामुळे आम्ही प्रत्येक माणसाजवळ जाऊ शकत नाहीये सर. म्हणजे सर 10 पैकी आमच्याकडे पाचच कंप्लेंट येत असतील, 10 जर कंप्लेंट दिवसभरात गुन्हे झाले असतील तर त्यातले पाचच अप्रोच होतात, पाच येत नाहीयेत किंवा येऊ शकत नाहीयेत असं पण गोष्टी असू शकतील सर.
खरंय, खरंय. हम्म, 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 हम्म. बरोबर आहे. नवीन काळानुसार गुन्हे बदललेत आणि गुन्ह्यांचे चॅलेंजिंग खूप वेगवेगळ्या पद्धतीने आहे. बरेचसे गुन्हे दाखलच होत नाहीत. बऱ्याचशा प्रकारे दबावही येतो.
हो
मला यातनं आणखी एक
सर, आणि फिर्यादी येतच नाहीत बरेचदा. हम्म.
हम्म, हम्म, बोला बोला.
तर काय होतं बऱ्याच वेळा फिर्यादी त्यांचा सामाजिक प्रतिष्ठा किंवा संबंध खराब नको, लोक काय म्हणतील या भीतीने फिर्यादी पोलीस स्टेशन पर्यंत काही जण येत नाहीत, त्यामुळे गुन्हे दाखल होत नाहीत काही ठिकाणी.
बोला.
त्यांना तेवढा तो अवेअरनेस नसतो की त्यांना पुढे जाऊन होणारे त्याच्यानंतर परिणाम याचा वगैरे विचार करून ते तिथल्या तिथे गप्प बसतात की येत नाहीत पोलीस स्टेशनला, की नको पोलीस स्टेशनची पायरी चढायला.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे पण बऱ्यापैकी गुन्हे दाखल होत नाहीत, त्यामुळे जे गुन्हेगार असतात त्यांचं बळ अजून वाढतं.
हम्म, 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 हम्म. अगदी बरोबर आहे. आणि एकूणच तुम्ही महत्त्वाचा मुद्दा मांडला की पोलिसांचं मनुष्यबळ खूप कमी पडतंय वाढणाऱ्या लोकसंख्येच्या तुलनेत. त्यातही इकडे बंदोबस्त, तिकडे कॅनव्हॉय, तिकडे VIP आणि कुठे कार्यक्रम, या सगळ्यांवरती बळ गेल्यानंतर जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याकडे मात्र वेळ द्यायला, त्यातही डॉक्युमेंटेशन करणं वगैरे या सगळ्याच चॅलेंजेस तुमच्या समोर आहेत.
हो सर.
तरी सुद्धा चांगलं काम करण्यासारखं खूप आहे पोलीस प्रशासनामध्ये आणि गुन्हेगारांना जरब बसवणारी जी शक्ती आहे पोलीस प्रशासनाकडे ती अजूनही आहे.
बरोबर.
अजूनही समाजावरती पोलीस प्रशासनाचा वचक आहे.
बरोबर.
हा, या सगळ्यामुळे नवीन खेळाडूंना किंवा पोलीस प्रशासनात नव्याने येऊ पाहणाऱ्या तरुणाईला तुम्ही काय सांगाल?
तर गोष्ट, खेळाडूंसाठी पोलीस प्रशासन हे खूप चांगल्या गोष्ट आहे, कारण त्यांच्या फिजिकल फिटनेसचा, त्यांच्या शार्प माइंडचा इथे पुरेपूर वाव मिळू शकतो. जर जे खेळाडू आहेत ज्यांचा खेळ संपलाय पण त्यांना काही नाव कमवायचंय, चांगले चॅलेंजिंग जॉब करायचा आहे, तर सर पोलीस खात्यात जर तुम्ही क्राईम युनिटला असाल, खंडणी विरोधी पथक, अजून चांगले चांगले जे युनिट आहेत त्याच्यात तुमच्यासाठी खूप चॅलेंजिंग जॉब असतात आणि तिथे त्यांच्या बुद्धीचा आणि फिजिकल फिटनेसचा हा कस चांगल्या पद्धतीने लागू शकतो. म्हणजे खेळाप्रमाणेच हे फील्ड पण त्या पद्धतीनेच आहे सर. म्हणजे खेळ खेळला आणि इकडे काही करू शकत नाही असं नाहीये सर. जो 100% देऊ शकतो ना तो सगळीकडे चांगलं करू शकतो. आणि माझा अशी खात्री आहे सर, खेळाडूंसाठी पोलीस खात्यासारखं दुसरं कुठलंच खातं नाहीये सर. कारण अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धा होत असल्या कारणाने वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं आपल्याला खेळासाठी पण तेवढा वेळ दिला जातो. तसेच खेळात मेडल मिळाल्यानंतर आपल्याला त्याची बक्षिसं पण दिले जातात सर. आता मागचे जे पोलीस महासंचालक साहेब होते त्यांनी वन स्टेप प्रमोशनचा पण मुद्दा गृह मंत्रालयात पुटअप केला होता, पण त्याचा अजून काय आउटपुट आलेलं नाहीये. तर त्यांना वेगवेगळ्या संध्या मिळत आहेत. आणि आधीचे पण क्रीडा अधिकारी खेळाडूंचे जे होते पोलिसांचे आमचे, त्यांनी पण वन स्टेप प्रमोशन आणि बक्षिसांची रक्कम वाढवावी वगैरे असे बरेच नवीन नवीन ते प्रयोग करत असतात. जे त्याच्यातनं ऍक्सेप्ट होईल, येस होईल, त्याच्यासाठी खूप चांगलं आहे. नंतर आता विजय चौधरी झाले ट्रिपल महाराष्ट्र केसरी, त्यांना थेट नियुक्ती दिलेल्या आहेत, थेट नियुक्त्या पण चालू आहेत. आणि सर मला असं वाटतं की शासनाने जर आपले जे खेळाडू बाहेर केंद्रीय सेवांमध्ये जातात, कोणी CRPF ला जाते, CISF ला जाते, जर सर आपल्या महाराष्ट्र शासनाने जर डायरेक्ट रिक्रुटमेंट पॉलिसी जर यूज केली खेळाडूंसाठी पोलीस खात्यात, तर सर मला असं वाटतं की जे चांगले चांगले खेळाडू आहेत तर ते आपल्याला डायरेक्ट महाराष्ट्र पोलीसला मिळतील आणि ते महाराष्ट्राकडनं पण खेळतील आणि त्यांना एक चांगली नोकरी पण मिळून जाईल. त्यांच्या कॅटेगरी वाईज म्हणजे आंतरराष्ट्रीय खेळाडू असेल तर त्याला अधिकाऱ्यांचे पद, राज्यस्तरीय राष्ट्रीय पदक विजेते असेल तर त्यांना सब इन्स्पेक्टर किंवा हवालदार ह्या अशा रँकला जर त्यांनी डायरेक्ट रिक्रुटमेंट घेतले आणि त्यांचं जे बॉन्ड सिस्टीम वगैरे चालतात रेल्वेचे किंवा सर्व्हिसेसचे, आर्मी, नेव्ही, एअरफोर्सचे, त्या पद्धतीने जर आपल्या इकडे पॉलिसी राबवली तर आपले खेळाडू हे महाराष्ट्रातच राहतील आणि महाराष्ट्राचा पण रिझल्ट अजून वाढेल चांगला, स्पोर्ट्सचा पण आणि कम्पेअर टू प्रशासकीय सेवेचा पण.
अगदीच महत्त्वाचे मुद्दे आणि खूप अभ्यासपूर्ण मांडणी सौरभ सरांनी केली आहे. पोलीस प्रशासनात येण्यासाठी तुमच्यासाठी, नवीन तरुणांसाठी, नवीन खेळाडूंसाठी 7-8 दरवाजे उघडे आहेत. फक्त तुमच्याकडे तितका चांगला फिजिकल फिटनेस पाहिजे, तुमची इच्छाशक्ती दांडगी पाहिजे. तसं असलं तर मग कुठलेच अडथळे येत नाही. तुम्ही माहिती चांगली करून घेतली प्रशासनाकडनं तर प्रमाणपत्रांचे अडथळे येत नाहीत की कागदपत्रांचे अडथळे येत नाही. तुम्हाला नवीन नवीन संधी उपलब्ध होतात. आणि जसं सौरभ सरांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या मिळाल्या, वेगवेगळ्या संधी मिळाल्या आणि वरिष्ठही, पोलीस प्रशासनातले वरिष्ठही वेळोवेळी प्रोत्साहन देतात. त्यांनी हाही मुद्दा मांडला, अतिशय चांगला मुद्दा मांडला की शासन पातळीवरती, सरकार पातळीवरती थेट रिक्रुटमेंटचा एक विचार केला जावा. तो होईल तेव्हा होईल, परंतु नवीन खेळाडूंची किंवा पोलीस प्रशासनातल्या अशा अतिशय कर्तबगार अधिकाऱ्यांची अशी अपेक्षा आहे. हा मुद्दाही सरकार दरबारी मांडूयात. अतिशय व्यग्र दिनक्रमातनं खरं तर पोलीस प्रशासनाची सतत कसोटी सुरू असते, त्यांचा मिनिट अन मिनिट अत्यंत महत्वाचा असतो, व्यग्र वेळापत्रक असतं, अत्यंत बिझी शेड्यूल असतं, त्यातही वेळात वेळ काढून त्यांनी ABC news मराठीसाठी सौरभ सरांनी वेळ दिला आणि आपल्या सर्व दर्शकांशी संवाद साधला. त्याबद्दल मी ABC news network तर्फे सौरभ कोकाटे यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या भागात.
Thank you sir.
Thank you.
Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.